गाय तुम्ही बघू शकता काली, आमच्या एरियातली काली बघू शकता. आपला भाई इथे गाडी पुसतोय, गाडी रेडी होते.
गाडी रेडी होते.
आम्ही आज चाललोय. बघू शकता आपला भाई इथे गाडी पुसतोय, गाडी रेडी होते.
गाडी रेडी होते.
आम्ही आज चाललोय मठात स्वामींच्या. गाडी चकचकाई चकचकीत एक नंबर. अथर्व पताडे
काय झालं?
बघू शकता तुम्ही.
आणि हा बघूया.
प्रशांत हाय कर.
Let's go guys.
तर गाईस काली, चलो गाईस बाय.
बाय.
हा तू टॉमच आहेस, टॉम आहेस, हा टॉम आहेस, टॉम आहेस, टॉम आहेस. बाय काले चालेल. तुम्ही बघू शकता बंटी लाड, बंटी लाड, बंटी लाड.
लवली कुठे चालला?
खरी रोडवर जाऊ ना.
ये तो मला फोन करतोय बघ.
गाईस तुम्ही बघू शकता आपली जर्नी परत चालू झाली आहे. मगाशी जरा माईकचा थोडा प्रॉब्लेम झालेला, माईकचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे जरा कनेक्टिव्हिटी वाटत नव्हती, बाहेरचा आवाज खूप जास्त येत होता. तर आम्ही चाललो आहोत स्वामींच्या मठात रोडवाल्या.
लवकरच मी सुद्धा माझं मोटो ब्लॉगिंग स्टार्ट करतोय.
भाई आपला मोटो ब्लॉगिंग चालू करतोय.
आशीर्वाद म्हणून स्वामींच्या दर्शनाला चाललोय.
नाव काय? रोही ॲडव्हेंचर.
वही ॲडव्हेंचर.
रोही ॲडव्हेंचर नवीन चॅनल चालू करतोय यूट्यूबला. भावाला भरपूर साथ द्या, लाईक सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एन्जॉय करा. तर पाठशाहीला इग्नोर करा आवाजाला. सिग्नल सुटायची वाट बघतोय, बघू शकता. आयुष्य खूप सुंदर आहे. दर गुरुवारी स्वामींच्या मठात जावा, खुशखबर भेटत जाईल तुम्हाला लोकांना. ओके, पुढे भेटतो. तुम्ही बघू शकता फुल आम्ही हायवेला लागलेलो आहोत. व्ह्यू बघा, व्ह्यू कडक व्ह्यू आहे. सकाळचा माहोलच एक नंबर असतो. आम्ही पोचलो आहोत वरली नाक्याला.
वरली नाक्याला पोचलेलो आहोत गाईज, तुम्ही बघू शकता. गाईज तुम्ही बघू शकता आम्ही निघालेलो आहोत आता स्वामींच्या मठात कर्रे रोडला. तर बाईक राईड चालू आहे, बघूया. पहिलीच राईड आहे बाईकवरती घेतल्यापासून. मंदिरात जायचा मंदिरात जायचा विचार केलेला खूप, पण आता आज प्लॅन सक्सेसफुल होतोय. आमच्यातला बंटी जरा गाडी सर्व्हिसिंगला दिली आहे त्याची, त्यामुळे तो नाही आला. थोडा त्याच्या गाडीचं काम निघालेलं. ओके चला भेटूया पुढे. ऑडिओ क्वालिटी कडक आहे, व्हिडिओ क्वालिटी पण आता कडक आहे, कारण का आम्ही स्विच केलं आयफोनमध्ये. माझ्या फोनला थोडा ऑडिओ घा खरखरत होता, या फोनला पण खरखरतोय माईक थोडा जवळ घेतल्यावरती. एक सेफ डिस्टन्सवरती माईक प्रॉपर वर्क करतोय. ओके चला, श्री स्वामी समर्थ. जाऊया आपण पुढे. ह्या रोडला ट्रॅफिकच ट्रॅफिक असते गाईज, बघू शकता तुम्ही. भरपूर दुनियेची ट्रॅफिक आहे इकडे, इकडे पण इकडे पण ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे गाईज. लांब लांबपर्यंत ट्रा लांब लांबपर्यंत ट्रॅफिकच आहे. ते एक्सपल्स जी काय आहे ती काय रोडवरती चालवण्यासारखी गाडी नाही आहे, पण तरी पण आम्ही पहिली राईड करतोय मठात डायरेक्ट. ट्रॅफिक को चीरते हम लोग आगेच बढ़ रहे, बघू शकता तुम्ही. मला या रोडला तर आहे ना अजिबात मला आवडत नाही, रोज ट्रॅफिक असतं रोज. नल्ला रोड आहे नल्ला, एक नंबरचा घाणेरडा. तुला कसं वाटतंय भावा नवीन हेल्मेटमध्ये?
शिजायला होता आतमध्ये शिजायला.
<laughs> भावाला
ट्राफिक
भावाला शिजायला होतं आतमध्ये प्रॉपर, बघू शकता तुम्ही. हा सिग्नल आता एक मिनिटासाठी लागलाय आणि परत मग तीन सेकंदासाठी सुटणार, मग परत एक मिनिटाचा सिग्नल. जे का असं वागताय ती लोक मला समजतच नाही. त्यात ते इंडस्ट्रियल एरिया म्हटल्यावरती खूप इकडे ट्रॅफिक आणि ट्रॅफिक आणि ट्रॅफिक, आणि ते पोलीसवाले वरनं शोधतच असतात कोणाला फाईन मारायचं आणि कोणाला नाही. सामान्य माणसाने जगायचं कसं. तर गाईज ट्रॅफिक क्लिअर झालाय, आम्ही लोक आता थोडा वेळातच पोचणार आहोत. लोअर परेलच्या ब्रिजवरती आहोत आम्ही लोक, बघू शकता. एक नंबर ब्रिज आहे, एक नंबर सुसा गाडी एक नंबर पळते. तिथे पण ट्रॅफिक यार, शिट यार.
काय दिवस आले. एका बसमुळे एवढा ट्रॅफिक झालाय काय, एका बसमुळे. काय बोलणार, रोड पूर्ण खाली आहे एवढा एका बसमुळे. पुढे पुढे चल, जरा रस्ता दाखवतो भावाला. आम्ही पोचलेलो आहोत. या ह्याच्या ह्याच्या पाठीमागे मठ आहे. बाईक पार्किंग करतोय. कंटाळा आला गाईस ट्रॅफिकमध्ये, एवढा कंटाळा मला कधीच आला नाही. कसा वाटला?
मजा आली, मजा आली. आता वाट बघतोय स्वामींच्या दर्शनाची.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी.
हा, पटकन दर्शन झालं. आम्हाला वाटलेलं खूप गर्दी असेल, लाईन वगैरे असेल, ऑफिसवाल्यांची गर्दी असेल, पण नाही, पटकन दर्शन झालं. आणि त्यांनी जरा ते सर्व म्हणजे रेनोव्हेशन वगैरे पण चालू होतं थोडं, त्यामुळे सर्व ते बांधून वगैरे झाकून वगैरे ठेवलेलं. त्यांना मोठं वगैरे करायचं काहीतरी असेल महाशिवरात्रीसाठी. हां, त्यांचं ते काय नाही का असतं कार्यक्रम वगैरे, म्हणजे ती लोकं सजवतात वगैरे. चंपाषष्ठीला मा ह्याचं मार्तंड मल्हाराचं बनवतात प्रॉपर. तुम्ही या कधी भेट द्या या गोष्टीला, एक नंबर आहे. आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटू.
चलो फिर.
B M Bablu, B M Bablu, B M Bablu बघा.
काय करणार, डबल स्टँड लावलंय, त्यामुळे स्पीड ब्रेकरला उठावं लागतं. समजून घ्या जरा.
सिटीमध्ये आणि माउंटेन मध्ये आम्हीच बादशाह आहे.
बात तो सही है, बात तो सही है, बात तो सही है. स्पीड ब्रेकर सगळीकडे नुसते स्पीड ब्रेकर. इकडे जरा बरं वाटलं, गाडी पण जरा व्यवस्थित चालते, प्रॉपर हाईट पण मिळत होती, सर्वच मिळत होतं, ऑफ रोडिंग पण मिळत होती. Enjoy enjoy. भाई आता ऐकणार नाही, फुल वन साइड. नेक्स्ट टाइमला दर गुरुवारी जाऊ. आम्ही कोळीवाड्यात पोचलो आहोत. आमचं दर्शन व्यवस्थित झालं, सर्व व्यवस्थित झालं. Full enjoying the vibe, good vibes, feeling positive energy in. आता डायरेक्ट विचार चालू आहे, घरी जाऊन ब्लॉग एडिट करतो आणि ब्लॉग हा एवढाच ठेवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जीवनाचा आनंद आमच्यासारखा घ्या. Musafir_Bhai चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा. हाय. तर रॉई ॲडव्हेंचर हा यूट्यूब चॅनल आम्ही खोलतोय आजच, तर सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा. Musafir_Bhai चोवीस या इंस्टाग्राम I डीला फॉलो करा. ओके, चलो.